नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि आता ह्या निवडणुका EVM मशीनवरती होणार आहे. महाराष्ट्रात जी विधानसभा निवडणूक झाली यामध्ये EVM वरती निवडणुका झाल्या आणि विरोधकांनी <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये EVM machine तसंच निवडणूक आयोगावरती आरोप प्रत्यारोप केले. त्यातच बिहारची सुद्धा निवडणूक झाली, इथं सुद्धा अनेक ठिकाणी कुठं मशीन हॅक केलं गेलं, कुठं काय केलं गेलं असे आरोप विरोधकांकडून करण्यात आलेले आहे. म्हणजे आता असं झालेलं आहे की EVM machine बंद करून बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायला पाहिजे असं लोकांना वाटायला लागले. त्यातच आता अशी एक चर्चा सुरू झालेली आहे की नगराध्यक्ष पदाच्या ज्या निवडी आहेत त्या नगराध्यक्ष पदाची जी मशीन आहे त्याच्यामध्ये 4000 वोट मतदान हे मशीनमध्ये फीड करण्यात आलंय की काय अशी शंका कुशंका सगळे मेसेज व्हायरल व्हायला लागलेले आहेत. म्हणजे तशा प्रकारे सगळीकडे मेसेज व्हायरल व्हायला लागले ते. त्यात बिहार निवडणुकीचं सुद्धा होतं, महाराष्ट्राच्या सुद्धा होतं. म्हणजे <clears throat> नगराध्यक्ष फक्त नगराध्यक्षाच्या मशीनमध्ये अशी गडबडी केली जाऊ शकते का असे मेसेज व्हायरल व्हायला लागलेले आहेत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. हे <clears throat> महाराष्ट्रामध्ये सध्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचं वारं हे जोरदार वाहू लागलेलं आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं आहे ते नगराध्यक्ष. म्हणजे नगरसेवक कुठल्या जरी पक्षाचे किती जरी निवडून आले तरी नगरसेवकांच्या हातामध्ये जास्त काही नाही, सर्वस्वी सगळे अधिकार हे नगराध्यक्षाला आहेत आणि नगराध्यक्षाला 2 मताचा अधिकार आहे. तर याच्यामुळं असं झालेलं आहे की सगळेच पक्ष आता त्या नगराध्यक्ष आपल्या पक्षाचा कसा होईल ह्याच्यासाठी प्रयत्न करतायत आणि जोरदार असे प्रयत्न सुरू आहेत. त्यातच आता अशी चर्चा सुरू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये की नगराध्यक्ष पदाची जी मशीन येणार आहे या मशीनमध्ये 4000 मतं हे पहिलीच सेव्ह करून ठेवलेली आहेत त्याच्यामध्ये, आणि तसा तो प्रोग्राम सेट करता येतो असं एलन मस्क यांनी सुद्धा, अमेरिकेच्या जे एलन मस्क आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. तर या EVM मशीनवरती बघा कायमस्वरूपी संशय घेतला जातो. EVM machine हे जगामध्ये 33 देश वापरत होते, परंतु त्या 33 देशातल्या बहुसंख्य देशांनी ती EVM machine बंद केलेली आहे संशयामुळं. परंतु भारतामध्ये आपल्याकडे अजून ती तशीच चालू आहे. आता ही EVM machine hacking होऊ शकते का, तर होऊ शकते असं एलन मस्कनं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. तसंच अमेरिकेच्या काही लोकांनी किंवा भारतातल्या सुद्धा काही जणांनी सांगितलं गेलेलं आहे की EVM machine हे हे हॅक होऊ शकते. म्हणजे तो एक सॉफ्टवेअरचा प्रोग्राम आहे आणि सॉफ्टवेअरमध्ये हॅकिंग करता येतं. त्याच्यामध्ये अगोदरच जी मतदान आहेत ही सेव्ह करून ठेवता येतात. जसं आपण मोबाईलमध्ये <clears throat> कम्प्युटरमध्ये ज्या गोष्टी सेव्ह करून ठेवतो त्या दिसत नाहीत, परंतु सेव्ह केलेल्या असतात. ज्यावेळेस त्याच्यामध्ये प्रोग्राम टाकला जातो तर त्यावेळेस ते कळतं. परंतु <clears throat> ही मशीन ज्यावेळेस मतदान यंत्र ह्याच्यावरती येते, मतदान जिथं आहे त्या केंद्रावरती येते, त्यावेळा फक्त आपल्याला एकदाच ती दाखवली जाते की बघा टाका, एक घड्याळाला मत टाका, एक कमळाला टाका, एक ह्याला टाका, एक त्याला टाका, असं एक जेवढ्या पक्षाचे उमेदवार आहेत जेवढे तेवढ्यांना मत एक एक टाकून बघितलं जातं आणि परत ते दाखवलं जातं की पडले का ह्याला, पडले का ह्याला. परंतु हा प्रोग्राम जो आहे हा कमीत कमी 12 ते 15 वेळा केला पाहिजे, तेव्हा ते पहिलं जे मतदान त्याच्यामध्ये असतं ते मतदान दिसतं. म्हणजे असं काही जणांचं मत आहे. माझ्याकडे ज्या माहित्या उपलब्ध आहेत त्या माहित्यानुसार मी असं सांगतो की तो जो प्रोग्राम जो आतमध्ये जो सेट केलेला असतो हा कमीत कमी ती मशीन चेक करत असताना तो कमीत कमी 12 ते 15 वेळा केला पाहिजे, तेव्हा ते आतमध्ये काय त्याच्यामध्ये हॅकिंग केलेलं आहे का, आतमध्ये मतदान सेव्ह केलेलं आहे का, हे समजून येतं मित्रांनो. तर आता हे पूर्वी आपल्याकडं <clears throat> ballot पेपरवरती मतदान व्हायचं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोळ व्हायचा, म्हणून <clears throat> ते ह्या मशीन आणल्या होत्या. म्हणजे EVM machine हे काँग्रेसच्या कार्यकाळामध्येच आलेलं आहे, परंतु हेच EVM machine आता लोकशाहीला घातक ठरलेलं आहे. आता पाठीमागच्या काही काळामध्ये म्हणजे 2 एप्रिल 2024 रोजी सुप्रीम कोर्टानं सुद्धा सांगितलं होतं की <clears throat> आता निवडणुकीमध्ये काय आहे की 5च VVPATच्या त्या मशनी मोजायच्या, त्याच्यामध्ये ज्या चिठ्ठ्या पडलेल्या, परंतु सुप्रीम कोर्टाचं असं मत आहे की हे 100% आपल्याला मोजता येईल का, त्याच्यावरती सुद्धा सुप्रीम कोर्टाने प्रश्न उपस्थित केले होते की हे सगळेच्या सगळं आपल्याला मोजता येईल का. तर हे जरी असलं, आता ह्याच्या अगोदर ज्या बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हायच्या त्या मतपेटीवरती व्हायच्या आणि त्या काहीशा ताब्यात घेतले जायचे केंद्र आणि हाताने शिक्के मारले जायचे, असं काही होतं दिसत होतं. परंतु आता सुद्धा ती पद्धत काही भागांमध्ये आहे. परंतु हे जे इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं जे मतदान घेतलं जातंय ह्या EVM वरती, तर ह्या EVM मुळे सुद्धा अशा पद्धतीच्या घटना घडू शकतात. आता त्याच्यामध्ये एक असं आहे मित्रांनो की एक मतदान करायला कमीत कमी 1 मिनिट लागतो. तर सकाळी 7 ते संध्याकाळी 7 पर्यंत हे मतदान चालतं. तर या वेळामध्ये किती मतदान व्हायला पाहिजे एका बूथवरती हा सुद्धा प्रश्न असतो. त्याच्यामध्ये आधीमध्ये बंद पडलं किंवा जेवणाची सुट्टी झाली किंवा असं काय, हा जर सगळा वेळ काढला तर एका मशीनवरती कमीत कमी 500 पर्यंत, म्हणजे जास्तीत जास्त 500, 550 ते 600च्या वरती मतदान होऊ शकत नाही. 600 मतदान म्हणजे 600 मिनिट झाले.
600 मिनिट झाले. आणि आपण जर 12 तासाची जर मिनिटं काढली, 12 सक्क 72, 700 मिनिटं होतात. त्याच्यामधला त्यांचा जेवणाचा वेळ, इतर वेळ जर धरला आपण, सुरू करायला सुद्धा 7ला म्हणजे 7ला होत नाही, ते 7च्या नंतर होतं, सुरू होतं. तर साधारण 1 मिनिट एका मताला लागतो, त्याच्यापेक्षा जास्तच धरा, परंतु 1 मिनिट जरी धरला तरी 700 मताच्या वरती एका पेटीमध्ये मतदान होऊच शकत नाही मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये काय केलं जातंय की मशीन हॅकिंगच्या नावाखाली अनेक विविध प्रकार <clears throat> केले जातात. आता ह्या गोष्टी ज्या आहेत हे नेहमीच जे पराभव झालेले उमेदवार आहेत ते मशीनवरती आरोप करत असतात, मशीन हॅक झाली वगैरे वगैरे असं सांगितलं जातं. परंतु अमेरिकेचे जे काही तंत्रज्ञ आहेत, अमेरिकेचे अभियंते आहेत, यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की ह्या मशीनी हॅक होऊ शकतात, परंतु भारतानं हा दावा फेटाळला होता. तरी देखील विरोधक मात्र कायमस्वरूपी आपली शंका याच्यावरती घेत असतात आणि ते सत्य देखील आहेत. बघा, महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या ह्याच्यामध्ये अगदी विरोधी पक्ष नेता सुद्धा राहिलेला नाही, सगळेच्या सगळं भाजपच्या ताब्यात गेलेलं आहे. असंच काहीसं बिहारमधली सुद्धा परिस्थिती झालेली आहे. आणि ह्याच्या अगोदर सुद्धा गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा, दिल्ली ह्या राज्यांमध्ये सुद्धा असंच झालेलं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीमध्ये फरक पडू शकत नाही. जरी लाडक्या बहिणीच्या नावावरती जरी पैसे टाकलेले असले तरी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदार होऊ शकत नाही. आता हे जे मतदान यंत्र जे आहे मित्रांनो, ह्याला लाईट जरी नसली त्याला बॅटरी आहे त्या चार्जिंगच्या, लाईट जरी नसली तरी ते <coughs> आपलं काम करू शकतंय असं काहीच दिसतंय. म्हणजे त्याला लाईटीची गरज नाही, त्याला बॅटऱ्या आहेत आणि त्या बॅटऱ्या चार्जिंग बॅटऱ्या असतात, त्या चार्जिंगमुळे हे सगळं चालू राहतंय. आता ह्या मतदान मशीनवरचं बघा, बटन दाबल्यानंतरच आपलं मत नोंदवता येतं असं काहीच आपल्याला दिसतंय. परंतु त्यात आपल्याला ती पर्ची सुद्धा दिसते की कोणाला मतदान दिलेलं, परंतु तिथं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे की ती ब्लॅक कलरची काच लावलेली असते वगैरे वगैरे असं बरंचसं काय काय सांगितलेलं आहे. आता ह्या मतदान यंत्रामध्ये छेडछाड होऊ शकते का असं अनेक लोकांनी विचारलेलं होतं किंवा अनेकांना प्रश्न पडलेला आहे, परंतु तो होऊ शकतो असं काही जणांचं मत आहे. तर काही जणांना वाटतं की अजिबात ह्याच्यामध्ये मशीनमध्ये काही फेरफार होऊ शकत नाही. <clears throat> तर आता ह्याच्यामध्ये फेरफार कमी सुद्धा करता येतो, परंतु तो ज्या त्या सरकारच्या हातामध्ये असतो. सरकारने तशी कठोर पावलं उचलली पाहिजे किंवा ते निवडणूक आयोगाने कठोर पावलं उचलली पाहिजे, म्हणजे या मशीन मधला घोटाळा कमी करण्यासाठी. आता ह्या घोटाळ्याचं प्रमाण कमी करण्यासाठी बी अनेक ठिकाणी संशोधन करण्यात आली, परंतु <clears throat> त्याच्यावरती ठोस अशी प्रक्रिया काय झालेली नाही. शशीर देवनाथ किंवा मुदित कपूर आणि शमिका रवी या संशोधकांनी देखील 2017 साली या सगळ्या मशीनचा अभ्यास केला होता आणि त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये छेडछाड करता येते आणि ती रोखता सुद्धा येते, परंतु ती छेडछाड रोखणं हे निवडणूक आयोगाच्या हातामध्ये आहे. निवडणूक आयोगानं जर सबळ अशी कारवाई केली तर किंवा निवडणूक आयोगानं मनात आणलं तर ह्या सगळ्या गोष्टी रोखता येतात, परंतु ते निवडणूक आयोगावरती सगळं डिपेंड आहे असं देखील सांगितलं जातं. आता अशा ह्या मशीनीमध्ये गडबडी किंवा हे मशीन फोनला जोडता येते का ह्याचं देखील संशोधन झालेलं आहे मित्रांनो. म्हणजे हे EVM machine मोबाईलला सुद्धा <clears throat> जोडता येतं असं काही जणांचं मत आहे, परंतु निवडणूक आयोगाने हे सगळं फेटाळून लावलेलं आहे की या मशीनला काहीही जोडता येत नाही असं निवडणूक आयोगाचं मत आहे. परंतु कुठलंही सॉफ्टवेअर जे कम्प्युटर जे माणूस बनवू शकतो त्याला माणूस हॅक सुद्धा करू शकतो किंवा त्याला तोडू सुद्धा शकतो, म्हणजे सगळ्या गोष्टी करू शकतो. म्हणजे मोबाईलला सुद्धा ते जोडता येतं, कनेक्ट करता येतं, हे सुद्धा तितकंच सत्य आहे मित्रांनो. म्हणजे <clears throat> ही मशीन जी आहे हे मोबाईलला सुद्धा जोडता येते असं काही संशोधकांनी सांगितलेलं आहे, संशोधकांचं मत आहे. आता ह्याच्यामध्ये फेरफार घडवून आणण्यासाठी म्हणजे जर तुम्हाला ह्याच्यात फेरफार करायचा असेल तर ह्याला प्रचंड पैसा लागतोय, परंतु हे सगळं कोण देऊ शकतंय? हे <clears throat> राजकारणीच देऊ शकतात ना, हे असं आहे. आता ह्याच्यामध्ये Massachusetts centre institute of technology जे कार्यरत असणारे धीरज सिन्हा आहेत यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की ह्याच्यामध्ये हे मशीनला जोडता येतं किंवा फेरफार करता येतं. आता काही जणांनी असं म्हटलेलं की करताच येणार नाही ह्याच्यामध्ये, परंतु काही जण म्हणतात की करता येतंय. पण आता जे बी आहे ते मात्र ह्या मशीनमध्ये मात्र <clears throat> hacking machine होती की काय असं अनेकांना <laughs> वाटायला लागलं. आता अमेरिकेत 15 वर्षापूर्वी मतदान यंत्राचा वापर सुरू झाला होता. आत्ताच्या घडीला अमेरिकेत 35,000 इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांचा वापर करण्यात येत होता, परंतु <clears throat> हे टोटल सगळे त्यांनी बंद केलेलं आहे. तिथं बॅलेट पेपरवरती तिथं सगळ्या निवडणुका घेतल्या जातात. म्हणजे जसं की आता <clears throat> तिथं सुद्धा अशीच प्रक्रिया झाली आणि तिथं सुद्धा असंच लोक त्या मशीनवरती ऑब्जेक्शन घ्यायला लागले आणि त्या लोकांनी सांगितलं की बाबा, लोकांनी म्हटलं की बाबा ह्या मशीनमध्ये गडबड्या होत्या ते, तर आम्ही ह्याच्यामध्ये म्हणजे गडबड्या होतात तर ह्या मशीनवरती निवडणुका घेऊ नका असं सांगितल्यानंतर मात्र तिथल्या सरकारने ते सगळं बंद केलं आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायला सुरू केलं. आता माझी <clears throat> निवडणूक आयोग प्रमुख जे आपले होते SY Qureshi, तर ह्यांनी सुद्धा काय म्हटलं ह्याच्यावरती, आता त्यांनी सुद्धा हे सगळं नाकारलेलं आहे, गडबडी नाही असं. आता निवडणूक आयोग म्हणजे ते काय सांगणार आहेत की नाही म्हणून सांगणार. आता पेपर ट्रोल स्लिप आणि इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये नोंदवली गेलेली मतं याची तुलना किमान 5 मतदान केंद्रामध्ये केली जाते. पेपर ट्रोलचा ताळेबंद ठेवणं हे खर्चिक आणि वेळ खाऊ संशोधकांनी <clears throat> धोका कमीत कमी लेखा परीक्षण सुचवलेलं आहे. तुर्तास पेपर ट्रोल या व्यवस्थेमुळे मतदान आणि राजकीय पक्षांनी निर्धन राहावे असे निवडणूक आयोगाचे प्रमुख <coughs> माजी प्रमुख बरं का SY Qureshi यांनी सांगितलेलं होतं. 2015 पासून राज्यातल्या सर्व निवडणुकांमध्ये पेपर ट्रेलचा वापर करण्यात आला आहे. 1500 मशीनच्या माध्यमातून हे सगळं मोजदाद केलेली होती. परंतु सुप्रीम कोर्टाचं ह्याच्यामध्ये असं मत होतं की ह्याच्यामधल्या ज्या बॅलेट VVPAT मध्ये जे चिठ्ठ्या पडतायत तर ह्या चिठ्ठ्या 100% आपल्याला मोजता येतील का, हे देखील निवडणूक म्हणजे सुप्रीम कोर्टाने मत मांडलं होतं. परंतु याला निवडणूक आयोगानं कशा पद्धतीने विरोध केलेला आहे हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. परंतु अनेकांचं म्हणजे <clears throat> अमेरिकेसारख्या तंत्रज्ञान देश हा आपल्या पुढे असलेल्या देशानं सुद्धा सांगितलेलं आहे की EVM machine हे हॅक होऊ शकतं, परंतु आपल्याकडं ह्या सगळ्या निवडणूक प्रक्रिया ह्या EVM मशीनवरतीच सध्या होत आहेत. आणि त्याहून आता दुसरी अशी भीती निर्माण झालेली आहे की नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ह्याच्यामध्ये 4000 मतांचा प्रोग्राम खरंच सेट केला गेलाय का काय, आणि ह्याच्यामुळं <clears throat> उमेदवारांच्या मनामध्ये मात्र घाबरगुंडी सुरू झालेली आहे की खरंच बाबा ह्याच्यात जर घड्याळ, धनुष्यबाण आणि कमळाचा जर 4000 मतं जर सेट करून ठेवलेली असली तर आपण निवडून कसं येणार, म्हणजे असं काहीच <coughs> उमेदवारांना सुद्धा वाटायला लागलेलं आहे. आणि यामुळं खरोखर घबराट आणि खरंच असं झालंय का काय हे पण आता लोकांना वाटायला लागलेलं आहे. तर बघा, EVM मशीनचा जो पर्याय आहे EVM मशीनला तो आहे बॅलेट पेपर, आणि सर्वच लोकांना वाटायला लागलेलं आहे की आता बाबा बॅलेट पेपरवरतीच निवडणुका घेतल्या पाहिजे त्या. आता हे निवडणूक काळामध्ये भाजप जरी हे सगळं करत असलं, 10-10 हजार वाटत असलं, लाडक्या बहिणीला पैसे वाटत असलं, सगळ्यांना काय देत असलं, तरी सुद्धा खरंच <clears throat> लाडक्या बहिणी मतं देतात का लाडक्या बहिणीच्या नावाखाली हे हॅकिंग केलं जातंय किंवा कशा पद्धतीनं निवडणुका जिंकल्या जातात हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. तर बघा, <clears throat> आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.